हा होय तुमच्या पानिपत? तर पानिपतामध्ये मेलेले जे आहेत ना, स्वप्नामध्ये येऊन तुम्हाला घाबरवतील, असं वर्णन करू नका. म्हटलं, काय सुंदर इतिहास आहे हो आमच्या. आमच्या इतिहासाचा अभ्यास करायला, आमच्या देशाच्या इतिहासाचा अभ्यास करायला बाहेरची लोक येतात आपल्या भारतामध्ये. तुम्हाला सांगतो, एक जपानची बाई हजारो किलोमीटरचा प्रवास करून आपल्या महाराष्ट्रामध्ये येते. तिच्यासोबत तिचा एक कॅमेरा असतो, DSLR camera, एक डायरी असते आणि आपल्याला काय काय अभ्यास करायचा आहे याची एक नोंद असते तिच्याकडे. ती बाई आपल्या महाराष्ट्रामध्ये येते, अजिंठा वेरूळमध्ये उतरते, छत्रपती शिवरायांच्या रायगड बघते, सगळे किल्ले बघते. आणि ती बाई जेव्हा त्या अजिंठा वेरूळच्या फोटो काढत असते ना, तिथल्या वेरूळ जे आहे ते सगळे लेण्यांचे फोटो जेव्हा काढत असते, तिथंच आपल्यातले काही नमुने त्या बाईचे फोटो काढतात. पाहिलं असं तुम्ही? आपल्या देशामध्ये फॉरेनर बाई आली म्हणजे काय माहित नाही भाऊ, यांना काय निवडते. आपल्यातले 10-12 पोरं तिथं जाऊन ती बाई जेव्हा त्या अजिंठा वेरूळच्या फोटो काढत असते, ते आपल्यातली पोरं त्या बाईचे फोटो काढतात. ती बाई इरिटेट होऊन जाते हो. एकदम इरिटेट होऊन जाते. तेव्हा ती बाई त्या पोरांना म्हणते, "Hey you man, don't capture me. I am not culture. You take their photos, that is your culture." ती त्या लेण्यांकडे बोट दाखवत म्हणते की तो तुमच्या कल्चर आहे, त्याची फोटो काढा, माझी कशाला? पण तरीही ते पोरं जिद्द करतात, "Madam, one photo, you and me, madam, please." मग ती पोरं, बिचारी बाई इरिटेट होऊन जाते. काय करावं या पोरांसाठी काय तिला समजत नाही. मग ही आपल्यातली पोरं त्या बाईच्या खांद्यावर हात ठेवून फोटो काढतात. तुम्हाला सांगतो आता, ती बाई जेव्हा आपल्या देशामध्ये परतून जाते, बाई आपल्या देशामध्ये परत गेल्यानंतर आपल्या देशाचे कौतुक करते, आपल्या भारताबद्दल सांगते, तिथल्या हजारो लोकांना सांगते की जर तुम्हाला काहीतरी चांगलं बघायचं असेल तर एकदा भारतामध्ये जा, कारण भारतातलं कैलाश मंदिर जगातलं पहिलं असं मंदिर आहे जे वरून खाली बांधण्यात आलं होतं. नाही तर आपल्याकडे सर्वसामान्य घरं म्हणा, बिल्डिंग म्हणा, मंदिर म्हणा, कसं बांधले जाते? खालून वर. पण कैलाश मंदिर आपल्या देशातलं पहिलं असं मंदिर आहे जे वरून खाली बांधण्यात आलं होतं. तुम्हाला जर, ती बाई पुढे सांगते की तुम्हाला जर या महाराष्ट्रामध्ये अजून काही बघायचं असेल तर छत्रपती शिवरायांचे एकदा रायगड बघून या, गोव्याला जाऊन आंतरराष्ट्रीय दर्जाचा सागरी किनारा लाभलाय ते बघून या, भारतामध्ये खूप सुंदर सुंदर गोष्टी आहेत ते तुम्ही बघून या. ती बाई तिथल्या लोकांना या सगळ्या गोष्टीचे कौतुक करते आणि तिथले आपले गेलेली जी पोरं आहेत, ही पोरं घरी आल्यानंतर आपल्या मित्रांना काय सांगतात माहित आहे? काय फॉरेनर होती यार, काय दिसायला सुंदर होती. माझा एक मित्र गेला एकदा ताजमहल पाहायला. आता आपल्यामध्ये काय असते की एक वेगळा किडा असतो, कोणता की नाही, काहीतरी पाहायला गेलं, किल्ले पाहायला गेलं, काहीतरी चांगलं पाहायला गेलं की आपण ते पाहणं सोडून देतो आणि फोटो काढणं सुरू करतो. तर माझा एक मित्र होता, गावातलाच मित्र, ताजमहल पाहायला गेला तो आग्र्याला. आग्र्याला ताजमहल पाहायला गेल्यानंतर त्या ताजमहल सोबत हा फोटो काढतो. नेटवर्क नाही का पोरांनो? ताजमहल सोबत यानं फोटो काढले आणि फोटो फेसबुकला तो टाकतो आणि फेसबुकला टाकल्यानंतर तिथे कॅप्शन काय लिहितो माहिती आहे का? शुक्र करो कि मेरी कोई मुमताज नहीं, वरना हर गली में एक ताजमहल होता.
तो पोरग ताजमहल सोबत फोटो काढून काय लिहितो, शुक्र करो की मेरी कोई मुमताज नहीं, वरना हर गली में एक ताजमहल होता. बापा बापा. त्याच्या खाली त्याच्या मित्रांना कमेंट केली, आधी घराच्या पत्र्यावर ताडपत्री टाक म्हणे, कुठं चाललाय ताजमहल बांधायला. त्याच्या खाली अजून एकानं कमेंट टाकली, अरे ताजमहल तर मीही बांधलो असतो म्हणे, पण वाळू मिळेना वीट मिळेना म्हणून गप्प बसलो. अरे म्हटलं काय तुम्हाला इतिहास समजणार राव. मी जेव्हा पोरांना सांगतो की जा छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्ले बघा, आज गडकिल्ल्यांची अवस्था एवढी बेकार झाली हो. माझ्या छत्रपती शिवरायांनी एवढे अपार कष्ट घेऊन, माझ्या मावळ्यांनी एवढे अपार कष्ट घेऊन जे गडकिल्ले तयार केले आपल्या सह्याद्रीच्या रक्षणासाठी, आपल्या स्वराज्याच्या रक्षणासाठी, त्या गडकिल्ल्याची हालत खराब झालेली आहे. आपल्या त्या पोरांना जेव्हा म्हणतो गडकिल्ले पहा, रायगड बघा, राजगड बघा, सिंहगड बघा, तर तिथे गेल्यानंतर सुद्धा यांचे काही नमुने पण थांबत नाही. तिथे गेल्यानंतर आपल्यातली काही पोरं तिथल्या गडकिल्ल्यांवर जाऊन A for Apple ना बी फॉर बॉल लिहून देतात. एक जण तर काय झाला, तिथे एक गार्ड होता, एक पोरग तिथे लिहित होता पंकज वर्सेस प्रियंका, आणि असं दिलच्या आकारे काढतो बरं का, असं येरो काढते, सगळं बाण वगैरे काढतो. तर तिथंच एका गार्डनं पाहून घेतलं त्याला, म्हणते बापू प्रियंकावर खूप प्रेम करतोस का? तो म्हटलं भरपूर. तर तो गार्ड म्हणते जोपर्यंत चालते तुमचा कार्यक्रम चालू द्या, ब्रेकअप झाल्यावर मिटवायला ये बापू, नाहीतर अख्खी मावळ्यांची सेना घेऊन तुझ्या घरी येतो. आम्हाला कधी समजणार हो छत्रपती शिवरायांचा इतिहास? मित्रांनो तुम्हाला सांगणार, छत्रपती शिवाजी महाराजां जगातले पहिले असे क्रांतिकारक होते ज्यांनी आपल्याला सांगितलं की हा देश आपला आहे आणि यावर पहिल्यांदा आपला राज्य असला पाहिजे, आपला अधिकार असला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनतत्व, छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवचरित्र समजून घेत असताना तुम्ही त्यांची युद्धनीती ऐकून घ्याल, तुम्ही त्यांची जनतेविषयी असलेलं प्रेम ऐकून घ्याल, तुम्ही लोकांविषयी असलेली धारणा ऐकून घ्याल, पण हा देश आपला आहे आणि यावर पहिल्यांदा आपला राज्य असला पाहिजे, आपला अधिकार असला पाहिजे. छत्रपती शिवरायांच्या मूळ तत्व जर तुम्ही समजू शकत नसाल तर शिवचरित्र कधीच पूर्ण होणार नाही. आणि छत्रपती शिवरायांनी हा जो स्वराज्य स्थापन केला, तुम्हाला सांगणार माय बापू, छत्रपती शिवरायांनी हा जो स्वराज्य स्थापन केला, अरे परकीयांच्या विरोध तर होतात, बाहेरच्या लोकांच्या विरोध तर होतात, आक्रमणकर्त्यांच्या विरोध तर होतात, पण आपल्या जवळच्या काही गद्दार माणसांचाही विरोध होता. छत्रपती शिवरायांच्या जीवनातून शिकून घेण्यासारखी गोष्ट आहे. जे छत्रपती शिवरायांसारख्या व्यक्तिमत्वाला, महापुरुषाला जर या लोकांनी सोडलं नाही तर तुम्ही आम्ही तर सर्वसामान्य लोक होतो. आणि तुम्हाला सांगणार, ज्या घावातून रक्त निघत नाही ना महाराज, समजून घ्या की तो घाव कोणीतरी आपल्याच माणसाने केला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य स्थापनेच्या कार्यामध्ये बाहेरच्या लोकांच्या, परकीयांचा विरोध तर होतात, पण आपल्या जवळच्या गद्दार माणसांचे प्रचंड विरोध होतात. तुम्ही बघा, आपल्या गावाला बाहेरच्या लोकांची भीती नसते महाराज. आपल्या गावाला बाहेरच्या परकीयांच्या काही भीती नसते. आपल्या गावाला भीती आहे ते गावातल्याच लोकांमुळे.
मी पाहिलं का आता एवढं सुंदर तुम्ही कार्यक्रम घेतलात, खूप लोकांना, आता तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना, 90% लोकांना वाटलं काय सुंदर कार्यक्रम घेतला, तसेच कार्यक्रम घेतले पाहिजे. पण 10% लोक असतात, काय गरज होती घ्यायची, काय कशाला पैसे खर्च करण्याची गरज होती. तुम्हाला सांगण्यात दादा, अशा लोकांसाठी हरिओम पवारांनी म्हटलंय, आणि 26/11चा अटॅक असो किंवा पुलवामा अटॅक असो, तुम्हाला सांगणार आतंकवाद्यापासून नक्षलवाद्यापासून आपल्या देशाला नंतर धोका आहे, सगळ्यात जास्त धोका आहे आपल्या जवळच्या माणसांचा, गद्दार माणसांचा. आणि म्हणून राजहोम हे हरिओम पवारांच्या उड्या ते म्हणतात कि राजमहल के सारे दर्पण मैले मैले लगते हैं, इनके खूनी पंजे दरबारों तक फैले लगते हैं, इन सब षड्यंत्रों से पर्दा उठना बहुत जरूरी है, पहले घर के गद्दारों का मिटना बहुत जरूरी है, पहले घर के गद्दारों का मिटना बहुत जरूरी है. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचे शत्रू बघा, काही छोटे मोठे शत्रू होते का? आणि आशिया खंडातील क्रमांक 1 चे विशाल आकारमानाचे मोगल सत्ताधीश, त्यांच्या जोडीलाच दक्षिणेतील भक्कम आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही, त्यांच्या जोडीलाच गोव्याचे पोर्तुगीज, सुरतचे फ्रेंच, इंग्रज, जंजिराचे सिद्दी, कोकणातील छोटी छोटी राज्य आणि या सर्वांबरोबरच आपल्या जवळच्या काही गद्दार माणसांच्या छत्रपती शिवरायांच्या या स्वराज्य स्थापनेच्या कार्यामध्ये प्रचंड अडथळा होता, विरोध होता. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या प्रत्येक शत्रूचा संपूर्ण शास्त्रशुद्ध अभ्यास करून त्याच्या बलस्थानाबरोबरच त्याच्या दुर्बल स्थानाचा विचार करून आपल्या उत्कृष्ट सेनापतित्वाखाली या सर्व शत्रूंना नामहरम करून हिंदवी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली. हा इतिहास आहे, तो इतिहास समजून घ्या पोरांनो. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेलं हे स्वराज्य आहे. मी जेव्हा म्हणतो ना पोरांना, खास करून मी का उद्देशून म्हणतो सगळ्या तरुण पिढीला, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचे स्वराज्य आणि छत्रपती शिवराय, छत्रपती शंभूराजे जर जगात सगळ्यात जास्त कोणासाठी प्रेरणादायी असतील तर सगळ्या तरुणांसाठी आहेत माझ्या मायबापा. तर तरुणांना बघा, फेब्रुवारी महिना आला, आता ठीक आहे, आपल्यातली सगळी तरुण पोर आहेत, आपण कट्टर शिवभक्त आहोत, आपण 19 फेब्रुवारीची वाट पाहतो. काही लोक असतात फेब्रुवारी महिना आला की 14 फेब्रुवारीची वाट पाहतो. ते फेब्रुवारी महिन्यामध्ये काय असतं माहिती आहे का, ते घरामध्ये फिनाईल टाकल्यावर जसं किडे बाहेर येतात ना, तसं फेब्रुवारी महिन्यामध्ये छपरी आशिक बाहेर येतात. आणि यांच्यामधून हा तुम्हाला सांगतो, या पोरांची खरी नवरात्री असते फेब्रुवारीमध्ये. 7 दिवसांचा सप्ताह असतो भाऊ यांचा. पहिल्या दिवशी देवीला गुलाबाचं फुल अर्पण केलं जातं, रोज डे. दुसऱ्या दिवशी देवीची प्रार्थना केली जाते, प्रपोज डे. तिसऱ्या दिवशी देवीला भाजूची बडी दिली जाते, टेडी डे. मग चौथा, मग पाचवा, मग शेवटच्या दिवशी असते व्हॅलेंटाईन डे, महाप्रसाद, काल्याचं जेवण असते त्या दिवशी. मला सांगणार आहे काय आम्हाला प्रेम करणार. तुम्हाला सांगतो दादा, या व्हॅलेंटाईन डे मध्ये एक दिवस असतो, त्याला प्रॉमिस डे म्हणतात. कोणता डे? आता माता माऊल्यांना काही माहिती नाही, तुमच्या पोरांनी कधी तुम्हाला सांगितलं नाही, मी तुमच्या लेकरू मी तुम्हाला सांगतो काय असतं प्रॉमिस डे. प्रॉमिस डेला काय असतं, हे जे प्रेम करणारे असतात ना पोरं, यांना नाही माहित हो. आताच्या काळामध्ये प्रेम तरुण पिढीला प्रेम, माझ्या इंस्टाग्रामला ते प्रचंड व्हायरल होतं. सगळ्यात जास्त कोणता कंटेंट जे व्हायरल होत असेल ना तो प्रेमावाला. म्हटलं किती आशिक पडले रे गली गलीमध्ये, सगळ्यांनाच हर्ट होतंय की काय. तुम्हाला सांगतो, आताच्या पोरांना प्रेम नाही करू शकणार. दर आठवड्याला खरा खरा प्रेम होते या पोरांना.
भेटणाऱ्या प्रत्येक मुलीला म्हणतो, तू माझ्या पहिले ना शेवटचे प्रेम आहे ना, असं 10 पोरीला बोलून गेला. काय आम्हाला प्रेम करणार? तर या 7 दिवसांमध्ये एक दिवस असतो प्रॉमिस डे नावाचा. त्या प्रॉमिस डेला काय करतात माऊली माहित आहे का? त्या दिवशी पोरं पोरी एकमेकांना वचन देतात, जगण्या मरण्याची शपथा घेतात. पहिल्या लेवलची, याच्यामध्ये 3 कॅटेगरी असतात माहिती आहे का? पहिली कॅटेगरी येते ज्याच्यामध्ये काय असतं, ते पहिल्या लेवलची पोरं काय करतात, एकमेकांसोबत जगण्या मरण्याची शपथा घेतात. आणि ज्या मुलीसोबत हा जगण्या मरण्याची शपथ घेतो, शेवटी तिच्याच लग्नामध्ये याला जेवण करायला जावं लागतं. हे कल्याण आहे. मी तुझ्याशिवाय जगूच शकत नाही म्हणणारी अशी पोरगी मला तिकडं आमच्या त्या आंबेडकर चौकमध्ये, आमच्या तिकडं बाबासाहेब आंबेडकरांचा चौक आहे, तिथं मला पाणीपुरी खाताना दिसली होती. मी तिला विचारणार होतो, तू तर मरणार होतीस ना, तू आहेस कशी जिवंत? अहो प्लेट ठेवून निघूनच गेली, विचारायचा प्रश्नच नाही आला. तर पहिल्या वाद्यातली जी लोक असतात ना, पहिला जो वादा असतो तो हलका पतला असतो, त्याच्यात काही नाही. मग दुसऱ्या लेवलची पोरं येतात, प्रो लेवलची पोरं. प्रो लेवलची पोरं काय वचन देतात माहित आहे मुलींना? की मैं शादी के बाद तेरे लिए चांद तारे तोडकर लाऊंगा. काय म्हणतात? शादी के बाद तेरे लिए चांद तारे तोडकर लाऊंगा. आणि लग्नानंतर त्याच पोरीचे दागिने गिरवी ठेवले तुला सोनाराच्या दुकानात. मग हे सुनील शेट्टी म्हणतात की तुम मुझे भूल जाओ ये मैं कभी होने नहीं दूंगा, और मैं तुम्हें भूल जाऊं ये कभी हो नहीं सकता. तरी झालं ना भाऊ त्या शिल्पा शेट्टीचे लग्न अक्षय कुमार सोबत, काय करून घेतलं तू? मग तिसऱ्या लेवलची पोरं येतात, ultra pro max gold, ultra pro व्हर्जनची पोरं येतात. ते म्हणतात पोरीला प्रॉमिस डेच्या दिवशी, तू धरती पे चाहे जहां भी रहेगी तुझे तेरी खुशबू से पहचान लूंगा. बापा बापा, मग तू माणूस आहेस की कुत्रा आहेस? मग दुसऱ्या लेवलची पोरं येतात. त्याच्यातच एक जण काय फोनवर बोलत होता.